गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलणार अशी चर्चा सुरू होती आणि ती चर्चा आज अधिकृतरित्या समोर आलेली आहे. या चर्चेनुसार shashikant shinde हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष असणार असं म्हटलं जात होतं, ज्यावरती आज अधिकृत घोषणा झालेली आहे. मंगळवारी झालेल्या पक्षाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. Jayant Patil यांनी त्यांच्या पक्षाध्यक्षपदाचा, प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि त्यांच्यानंतर आता shashikant shinde यांच्या खांद्यावरती शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या आता प्रदेशाध्यक्षपदाची धुरा असणार आहे. दरम्यान shashikant shinde यांनी प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये त्यांना कशा पद्धतीने चॅलेंजेस स्वीकारावी लागणार आहेत, काय वाटतं सचिन?
हं. मयुरी, सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की जसं तुम्ही आता सांगितलं की त्यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा पदभार जो आहे तो सांभाळलेला आहे. अर्थात Jayant Patil यांनी राजीनामा दिला की नाही याच्याबद्दलचा सस्पेन्स होता. जितेंद्र आव्हाड यांनी स्टेटमेंट दिलं होतं, सुप्रिया सुळे यांनी स्टेटमेंट दिलं होतं.
हम्म.
पण आज जी जनरल बॉडीची मिटिंग झाली त्याच्यामध्ये shashikant shinde यांचं नाव हे फायनल झालेलं आहे आणि आता ते राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत असणारे प्रदेशाध्यक्ष आहेत.
हम्म. अधिकृत प्रदेशाध्यक्ष.
आता चॅलेंजेस जे आहेत ते खूप मोठे असणार आहेत, कारण आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीत दोन गट तयार झालेले आहेत आणि त्यानुसार आता आपण जर बघितलं तर अगदीच काहीच आमदार त्यांच्याकडे आहेत, म्हणजे संख्याबळ त्यांचं कमी आहे आणि अर्थातच विरोधामध्ये ते आहेत.
हम्म. गट तयार झालेले आहेत. हम्म.
अशा नाजूक अवस्थेत असताना shashikant shinde यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची धुरा ही त्यांच्याकडे आलेली आहे.
हम्म.
त्यामुळं सगळ्यात पहिलं चॅलेंज जे आहे ते म्हणजे संघटनेचं, आणि त्यामुळंच संघटन कौशल्य जे आहे shashikant shinde यांचं, याची मोठी मला असं वाटतंय की त्याचं एक कसोटी असणार आहे या सगळ्या काळामध्ये.
करेक्ट. हम्म. हम्म.
एकूण आपण जर बघितलं, आपण वारंवार म्हणतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या ग्रामीण भागातल्या आणि अर्थात शहरी भागामध्ये ज्या महापालिका आणि नगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्या देखील महत्त्वाच्या असणार आहेत मला असं वाटतं की पक्षासाठी.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि शशिकांत शिंदेंचं जे नेतृत्व आहे, मला असं वाटतं की मीडियाने याची दखल घेतलेली नाही आहे.
हम्म.
मात्र मला असं सांगायला आवडेल की अशी गोष्ट आहे की shashikant shinde यांचं जे नेतृत्व आहे ते शहराकडून गावाकडे गेलेलं आहे.
हम्म.
आपल्याला असं वाटतं की ते गावाकडून शहराकडे आलेलं आहे. shashikant shinde यांची जी ओळख जी आहे ती अर्थातच माथाडी कामगारांचा नेता अशी आहे.
हम्म.
त्यामुळं त्यांच्या जी कारकिर्दीची जी सुरुवात आहे, राजकीय कारकिर्दीची सुरुवात ती शहरापासून झालेली होती. त्यामुळे शहरातला नेता आणि ग्रामीण भागातला नेता, त्यामुळे दोन्ही भागांच्या वरती लक्ष असणारं नेतृत्व म्हणून shashikant shinde यांचं नाव आहे.
हम्म.
अर्थात प्रदेशाध्यक्ष पद आल्यानंतर त्यांच्या संघटन कौशल्याची मोठी कसोटी लागणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर एकंदरीत आपण जर बघितलं सध्याच्या राजकीय घडामोडीकडं, विशेषतः सामाजिक घडामोडीकडे बघितलं तर आत्ता नुकतंच आपण बघितलं की प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक झाली, तर संभाजी ब्रिगेड चे जे प्रतिनिधित्व करतात प्रवीण गायकवाड.
हम्म. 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 प्रवीण गायकवाड.
अर्थात मला हे सांगायचं यातून तुम्हाला की shashikant shinde यांनी या गोष्टीचा जर निषेध व्यक्त केला असला तरी सुद्धा एक आक्रमक आणि ठाम भूमिका shashikant shinde यांना येत्या काळामध्ये विचारधारेच्या बाबतीमध्ये घ्यावी लागणार आहे.
हम्म हम्म. नक्कीच.
अर्थात sharad pawar यांची जी भूमिका असते ती भूमिका जरी विरोधी गटाची एक मोठा आवाज जरी असली तरी सुद्धा एक संदिग्ध भूमिका असते.
बरोबर.
त्यामुळं मला असं वाटतं की shashikant shinde यांना विरोधाचा आवाज बुलंद करावा लागणार आहे, संघटन कौशल्य त्यांचं पणाला लागणार आहे, त्याच्यामध्ये त्यांना ठामपणे भूमिका घ्याव्या लागणार आहेत.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत, या सगळ्यावरती shashikant shinde यांना आक्रमकपणे मला असं वाटतंय की विरोधाची जी स्पेस आहे ती व्यापली पाहिजे त्यांनी आणि रस्त्यावरती आंदोलनं त्यांनी केली पाहिजेत.
हम्म. नक्की.
कारण आता जर आपण बघितलं तर विरोधी गटात कोण आहे आणि सत्ताधाऱ्यांमध्ये कोण आहे हे काहीच कळत नाहीये.
हम्म.
तर आपण जर असं समजलं तर एकंदरीत आपल्या असं लक्षात येतंय की नुकतीच एक त्यांची एक मुलाखत देखील आली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की राज्यातला धडाडीचा नेता कोण, तर shashikant shinde यांचं उत्तर होतं devendra fadanvis.
हम्म.
तर ही जी भूमिका आहे त्यांची संदिग्ध, मला असं वाटतंय की याच्याबद्दल एक स्पष्टपणा त्यांनी ठेवला पाहिजे आणि जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत त्याच्यावरती आक्रमकपणे भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. ठेवला पाहिजे. नक्कीच. म्हणजे आतापर्यंत jayant patil यांनी मागचे 7 वर्ष ज्या पद्धतीने प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सांभाळलेली आहे, ज्या पद्धतीने पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून कायम ते समोर राहिलेले आहेत, शरद पवारांच्या बाजूला उभे असलेले आहेत, अगदी त्याचप्रमाणे आता येणाऱ्या काळामध्ये shashikant shinde यांना सुद्धा पायाला भिंगरी राहून महाराष्ट्रभर फिरावं लागेल, पक्षाची धुरा सांभाळावी लागेल.
हम्म. हम्म.
हे सगळं करत असताना shashikant shinde यांची ओळख जर करून द्यायची झाली तर अगदी पक्षाच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत शरद पवारांसोबत असलेलं एक व्यक्तिमत्व ते आहेत.
हम्म.
मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रवादीची 2 शकलं झाली, 2 गट पडले, त्या काळातही सगळेच आमदार खासदार शरद पवारांना सोडून जात असताना shashikant shinde हे कायम शरद पवारांसोबत उभे राहिले.
हम्म.
पक्षाच्या संघटन कौशल्य, पक्षाचं संघटन करण्यामध्ये सुद्धा त्यांचे एक मोठं नेतृत्व आहे आणि त्यांनी छान पद्धतीने संघटन केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
अशा पद्धतीने त्यांची ओळख राहिलेली आहे. मात्र त्यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे?
कारकीर्द. मयुरी, त्यांची जी राजकीय कारकीर्द आहे, मी जसं तुम्हाला आधी म्हणालो की त्यांची जी सुरुवात आहे ती शहरापासून झालेली आहे.
हम्म. हम्म.
माथाडी कामगारांचे नेते म्हणून shashikant shinde यांची ओळख आहे.
हम्म.
आपण अगदी जरी सुरुवातीच्या काळाकडे त्यांच्या गेलो तर 1980च्या काळापासूनच ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत.
हम्म.
आपण जर बघितलं त्यांचे जे वडील आहेत जयवंत शिंदे आणि त्यांचे चुलते यशवंत शिंदे हे राजकारणामध्ये सक्रिय होते आणि त्यांचे अण्णासाहेब पाटील आणि लालासाहेब शिंदे जे आहेत त्यांच्यासोबत अतिशय निकटवर्तीय संबंध होते.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि त्यामुळं shashikant shinde सुद्धा राजकारणामध्ये आले, माथाडी कामगारांच्या युनियनमध्ये आले आणि सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी सेक्रेटरी पदापासून अगदी सरचिटणीस पदापर्यंत काम केलं.
हम्म. हम्म.
तिथूनच त्यांनी त्यांचा प्रभाव दाखवायला सुरुवात केली. आणि मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या विचाराचा जो एक गट आहे, शिवाजीराव पाटील गट आहे मला वाटतंय, तर तो गट जो आहे तो निवडून आणण्यासाठी तिथं मोलाची भूमिका बजावली होती.
हम्म.
माथाडी कामगारांचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि बाबुराव रामिष्टे गटाचं वर्चस्व त्यांनी मोडून काढलं आणि शिवाजीराव पाटील जो गट आहे तो निवडून आला shashikant shinde यांच्यामुळंच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच वेळेस जावळीमध्ये ज्यांची जन्मभूमी आहे तिथं देखील दूध संघाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी करिश्मा करून दाखवला आणि तिथं देखील विजय संपादित केला.
अच्छा. हम्म.
या सगळ्यामुळं शरद पवारांच्या ते फार जवळ गेले आणि शरद पवारांना देखील shashikant shinde यांच्यावरती विश्वास बसायला लागला आणि त्यामुळं त्यांनी 1999ला त्यांना जावली या मतदारसंघातून तिकीट दिलं.
हम्म.
त्यावेळेस जावली कुडाळ हा मतदारसंघ होता, तिथून त्यांना तिकीट दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी विजय संपादन केला.
हम्म.
त्याच्यानंतर दुसऱ्या निवडणुकीमध्ये देखील त्याच मतदारसंघामध्ये त्यांनी विजय संपादित केला आणि त्यानंतर मात्र त्यांना जो मतदारसंघ आहे तो सोडावा लागला आणि ते कोरेगाव मतदारसंघामध्ये गेले. त्या कोरेगाव मतदारसंघामध्ये देखील त्यांनी शालिनीताई पाटील यांचा पराभव केला आणि त्यानंतर 2014 साली देखील ते एक हाती निवडून आले.
हम्म. हम्म.
त्यानंतर मात्र shashikant shinde यांची राजकीय कारकीर्द ही मला असं वाटतं की ती खूप त्यांची दोलायमान अवस्था राहिली आणि 2019ला त्यांचा महेश शिंदे यांनी पराभव केला.
बरोबर.
2024ला देखील त्यांचा विधानसभेमध्ये पराभव झाला. लोकसभेमध्ये देखील छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून त्यांचा पराभव झाला आणि अगदी जिल्हा बँकेच्या निवडणुकीत देखील त्यांचा पराभव झाला.
त्यांच्या विरोधात.
एकंदरीत त्यांची अशी राजकीय कारकीर्द आहे.
हम्म.
पण तरीसुद्धा ज्या पद्धतीने ठामपणे shashikant shinde उभे राहिले, shashikant shinde यांनी जमीन सोडली नाही, shashikant shinde यांनी लढणं सोडलं नाही आणि त्यामुळं shashikant shinde यांच्यावरती पुन्हा एकदा शरद पवारांनी विश्वास दाखवला असणार आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण जर बघितलं तर sharad pawar यांना आपण मरेपर्यंत सोडणार नाही हे कायमस्वरूपी ते बोलत राहिले आणि निष्ठावंत म्हणून त्यांची पश्चिम महाराष्ट्रामध्ये ओळख राहिलेली आहे.
त्यांचं वाक्य असं. हम्म.
त्यामुळंच शरद पवारांनी पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष पद म्हणून जर कुणाची निवड करायची तर shashikant shinde यांची निवड केली असं आपल्याला दिसतंय.
हम्म. हम्म. नक्कीच. म्हणजे ज्या पद्धतीने ते सातारा या भागातून येतात, पश्चिम महाराष्ट्रातून येतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार मुळातच मूळ राष्ट्रवादीचंच पश्चिम महाराष्ट्रात खूप चांगलं वलय आहे आणि एकंदरीतच तोच विचार करून शरद पवारांनी कदाचित shashikant shinde यांच्या नावाची घोषणा केली असावी.
हो.
या स्पर्धेत अनेकही जण होते, रोहित पवार असतील, राजेश टोपे असतील, असे अनेक व्यक्तिमत्व असताना शशिकांत शिंदेंची निवड झालेली आहे. दुसरीकडे जे jayant patil आहेत, जे याआधी प्रदेशाध्यक्ष होते, ते कुठेतरी नाराज आहेत का? कारण मधल्या काळात ते भाजपमध्ये जाणार अशी सुद्धा चर्चा होती आणि आता एक नवीन चर्चा अशी आहे, रामदास आठवलेंनी नुकतंच एक वक्तव्य केलेलं आहे की जयंत पाटलांना इकडे यायचं असेल तर कधीही यावं, मी मध्यस्थी करायला तयार आहे. इकडे म्हणजे कुठे, तर ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये यायचं असेल तर येऊ शकता, मार्ग सापडत नसेल तर मी मध्यस्थी करायला तयार आहे. नेमकं काय वाटतं, jayant patil खरंच नाराज आहेत? ते कधीही एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात, पक्ष कुठलाही असू दे.
हे बघा, आपण याआधी या विषयावरती बोललेलो आहे आणि याच्यावरतीही दोन मतप्रवाह आहेत खरं तर. आता jayant patil यांनीच नुकतं आत्ता मीडियाला बाईट देताना असं म्हटलेलं आहे, त्यांनी स्टेटमेंटच वाचून दाखवली, सूत्रांच्या माहितीनुसार मीडियामध्ये अशा पद्धतीच्या बातम्या सुरू आहेत आणि त्याला अगदी विनोदी पद्धतीने त्यांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की अशा पद्धतीने काहीही होणार नाही.
हम्म. हम्म.
तर एक बाजू अशी आहे की संभ्रम अवस्था निर्माण केली जात आहे. जसं तुम्ही रामदास आठवले यांचं उदाहरण दिलं, त्याच पद्धतीने गिरीश महाजन यांनी देखील स्टेटमेंट आता दिलेलं आहे.
हम्म.
राधाकृष्ण विखे पाटील असतील तेही अशाच पद्धतीने बोललेलं आहेत.
हम्म.
अगदी संग्राम जगताप यांनी देखील अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आपण एकंदरीत बघितलं तर अशी संभ्रम अवस्था एका बाजूला केली जात आहे. jayant patil मात्र या सगळ्याला नकार देतात. मात्र राज्याच्या राजकारणाचा मागचा इतिहास गेल्या 4 वर्षाचा जर पाहिला तर आपल्याला असं दिसतंय की इथं काही घडेल याच्याबद्दल कुठलीही शाश्वती नाही.
हम्म. <chuckles>
त्यामुळं मला असं वाटतंय की jayant patil हे सध्या तरी कुठल्याही पद्धतीनं भारतीय जनता पार्टीत किंवा महायुतीमध्ये जायला तयार नाहीत असं दिसत असलं तरीही मला असं वाटतंय की एक शक्यता म्हणून आपण याच्याकडं जर बघूया, ती गोष्ट अशी आहे की मध्यंतरी देखील ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यावेळेस एक पद जे आहे ते राखीव ठेवले आहे, तर ते जयंत पाटलांचं आहे असं देखील स्टेटमेंट आलं होतं.
हम्म. अच्छा. <chuckles> हम्म.
तर त्यामुळं jayant patil हे महायुतीकडं कशा पद्धतीनं जातील किंवा ओढलं जाऊ शकतं त्यांना, हा देखील प्रयत्न होणारच नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल.
हम्म. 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 हम्म.
आपण जर बघितलं तर ते थेटपणे भाजपमध्ये जातील का, तर मला असं वाटतं की असं होत नाही, कारण पक्षांतर बंदीच्या कायद्यानुसार त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये जर जायचं असेल तर त्यांना त्यांची आमदारकी सोडावी लागेल, पहिली गोष्ट.
हम्म. बरोबर.
त्यामुळं ते अजितदादा गटाचा आधार घेतील का, त्या माध्यमातून एखादं मंत्रिपद त्यांना मिळतंय का, असं काय होईल का?
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की याकडं आपण शक्यतेच्या नजरेनं बघितलं पाहिजे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या 5-6 वर्षाचा इतिहास देखील असाच आहे.
<chuckles>
त्यामुळं jayant patil सध्या तरी नाराज आहेत अशा पद्धतीचं कुठलंही त्याला ठोस असं उत्तर नाही आहे. मात्र ते भविष्यामध्ये अगदीच महायुतीकडे जाणारच नाहीत असं आपल्याला ठामपणे म्हणता येत नाही.
हम्म. आता एकंदरीतच shashikant shinde यांच्या खांद्यावरती प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा आल्यानंतर पुढची पावलं काय असतील?
पुढची पावलं तीच असतील की अर्थातच संघटन कौशल्य जे आहे त्यांचं, ते त्यांना अतिशय मजबूतपणे त्यांना त्याच्यावर काम करावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की आणि त्यांच्या यामध्ये शशिकांत शिंदेंचा हातोटी आहे त्यांची, त्यामुळे shashikant shinde नक्कीच त्या दिशेने पावलं उचलतील आणि पक्ष जो पडझडीला आलेला आहे त्याला अधिक चांगलं मजबूत कसं करता येईल पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये, तर त्या दृष्टीने ते प्रयत्न करतील असं दिसतंय.
हम्म.
कारण येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या पक्षाच्या दृष्टिकोनातून आणि 2029च्या लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे ते त्या दृष्टीने पावलं उचलतील. दुसऱ्या बाजूला असं आहे की त्यांना महाविकास आघाडी देखील टिकवायची आहे. तर महाविकास आघाडी कशी टिकवता येऊ शकते?
बरोबर.
utthav thackrey गटासोबत देखील त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यांचे काँग्रेससोबतचे संबंध इतके चांगले नाहीत. मग तुम्हाला हे सांगायचं आहे की सातारामध्ये अगदी काँग्रेसला अंगावर घेतल्यामुळं देखील त्यांचा पराभव झालेला आहे, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल.
हम्म हम्म हम्म. हम्म.
मात्र राज्यभरामध्ये मला वाटतं की त्या गोष्टीतून शिकून काँग्रेससोबत देखील सलोख्याचं वातावरण shashikant shinde यांनी निर्माण करणं गरजेचं आहे. utthav thackrey असतील किंवा काँग्रेस असेल यांच्यासोबत सलोख्याचं वातावरण निर्माण करून महाविकास आघाडी म्हणून टिकवून ठेवणं आणि त्या सोबतीनंच पक्षाचं बार्गेनिंग महाविकास आघाडी म्हणून कसं टिकवता येऊ शकतं या दृष्टिकोनातून shashikant shinde यांचा रोल महत्त्वाचा असणार आहे.
हम्म हम्म.
आणि अर्थात महायुतीमधले जे नेते आहेत महत्त्वाचे, अजितदादा, त्यांच्याशी त्यांचं जमत नाही असं म्हटलं गेलं असलं तरीही अजितदादा आणि अजितदादांचे सगळ्या नेत्यांचे चांगले चांगले संबंध आहेत.
हम्म. हम्म. अच्छा.
त्यामुळं शरद पवारांचा जो एकंदरीत होल्ड आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षावरती, तर त्यांचा जो रोल आहे त्याच्या शरद पवारांच्या नंतरचा, तो shashikant shinde यांना निभावावा लागणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
विशेषतः अजितदादा गटाशी कसा रॅपो ते मेंटेन करतात या दृष्टिकोनातून आणि अगदी फडणवीसांशी देखील असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
करेक्ट. बरोबर.
आणि अर्थात एकनाथ शिंदे राहतात तर तेही त्यांच्याशी कसे सलोख्याचे, म्हणजे shashikant shinde मित्रपक्षाने विरोधी पक्षाशी अंगावर कधी घ्यायचं, शिंगावर कधी घ्यायचं आणि सलोख्याचं वातावरण कसं निर्माण करायचं या दृष्टिकोनातून shashikant shinde हे शरद पवारांसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे प्लेअर आहेत.
<laughs> मित्रपक्ष आणि विरोधी पक्ष एकंदरीतच. करेक्ट. थोडक्यात या सगळ्याच बाजूने त्यांना पूर्ण विचारपूर्वक राहावं लागणार आहे येत्या काळात.
बिलकुल.
तर आता या सगळ्या म्हणजे शरद पवारांनी प्रदेशाध्यक्षपदाची जी निवड केलेली आहे, shashikant shinde यांच्या खांद्यावरती ती जबाबदारी दिलेली आहे. या निवडीबद्दल आणि एकंदरीतच आम्ही जी चर्चा केलेली आहे त्या चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल, ही चर्चा आवडली असेल तर चर्चा त्याबद्दल सुद्धा कळवा आणि सोबतच अशा आणखीन कुठल्या कुठल्या विषयांवरती तुम्हाला चर्चा ऐकायला आवडेल तेही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.